अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण जे आलो आहोत ते अ, पंढरपूर कृषी महोत्सव, आषाढीमध्ये जे भरलेला कृषी महोत्सव आहे पंढरपुरातलं, तिथं आपण आलो. हे आमचा देशी बियाणाचा स्टॉल आहे. देशी बियाणं म्हणजे काय, थोडक्यात देशी बियाणाची माहिती मी सांगतो. आता सध्याला बाजारामध्ये किंवा बाजारपेठेमध्ये जे आहे सगळं तरकारी किंवा जे तुम्ही घरगुती खाता भाजीपाला, ते सगळं संकरित चालू झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं काय होतंय की दुष्परिणाम त्याचे रोगराई येणं किंवा माणसाचं आरोग्य ढासळणं हे सगळ्यात मोठा तोटा आहे. हे जे आहे ते देशी बियाणे पारंपरिक जे आपल्या परंपरेनुसार आलेलं आहे. ते जर तुम्ही लागवड केली घरगुती एक छोट्या प्रमाणात, एक परसबागेचं आपण किट केलेलं आहे, हे जर तुम्ही आता पन्नास प्रकारच्या म्हणजे तुम्हाला पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय सगळंच येतं. हे जर तुम्ही लागवड केली आणि जर लागवड करून थोड्या प्रमाणात कुंडीमध्ये जरी तुम्ही घरगुती खाल्लं तरी बास होतं. असं नाही की एवढं लावायचं म्हणजे तुम्हाला शेतीच पाहिजे, बिना शेतीचं तुम्ही ते लावू शकता, बनवू शकता, खाऊ शकता घरगुती. आणि त्याचा परिणाम काय आहे की तुमचं आरोग्य ढासळणार नाही आणि एकदम जे जुने माणसं असे तंदुरुस्त राहतात तसं ते आता आपल्याला शक्य आहे करणं. आता हे बियाणं लुप्त होत चाललेलं आहे, तुम्ही ते जपा, वाढवा आणि मोठ्या प्रमाणात करा. तुम्हाला थोडक्यात सांगतो कुठलं कुठलं बियाणं आपल्याकडे. टोटल आपल्याकडे एकशे आठ प्रकारचं बियाणं आपण जपलेलं आहे. हे मोठा गोल भोपळा आहे, हे दुधी भोपळा आहे लांब, हे भो- भोपळ्याची साईज सहा फुटापर्यंत येते. हे गोल भोपळा आहे. आता ही मालदा गु- गुळभेंडी ज्वारी जी आपण रेग्युलर हुरडा खातो, आता निसर्गानं ह्याकडे एवढं दिलेलं आहे, येताना कणीस उलटं येतं.